नमस्कार, मराठीअन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आहे ना केळफूल कसं साफ करायचं आणि त्याची भाजी कशी बनवायची, तर केळफुलाची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहेत. तर पहिले सुरुवातीला केळफूल निवडताना आहे ना गुलाबी पानं असलेलं केळफूल निवडायचं, कारण त्यामध्ये ना हे बघा अशा प्रकारचे फुलं असतात, तर ते फुलं काढून घ्यायचे. प्रत्येक पानाखाली फुलं असतात, तर ते फूल निवडताना आहे ना त्यामध्ये एक पारदर्शक असा पापुद्रा असतो सफेद कलरचा, तो काढून टाकायचा आहे. आणि सफेद कलरची दांडी असती तर ती पण काढून टाकायची आहे. यानी ना काय होतं, भाजी चिरल्या जात नाही आणि शिजल्या बी जात नाही आणि थोडीशी तुरट आणि कडवट लागते, त्यामुळे ना ते पापुद्रे काढून टाकायचे दोन्ही पण. तर ही भाजी निवडायला एकदम सोपी आहे आणि करायला बी चवीला खूप छान लागते. तर हे निवडताना आहे ना एवढी काळजी घ्यायची आपण. तर पूर्ण असे फुलं आहे ना निवडून झाले माझेवाले. तर आता आहे ना हा कवळा कोंब आहे, तर हे फूल आहे ना आता आपण कापून घ्यायचं आहे पूर्ण. या फुलाचा आतील भाग आहे ना खूप कवळा असतो, तर ह्या कवळ्या भागामध्ये ना खूप असे फायदे असतात. तर रक्त शुद्ध होतं आणि मुळात म्हणजे ना रक्तामधील जे लो लोहाचं प्रमाण असतं ना ते वाढवण्यासाठी मदत होते. तसेच मासिक पाळीमधले जे होणारे त्रास आहे ना ते कमी होत, त्रास कमी होण्यास मदत होते. तसंच केळफुलामध्ये ना खूप असे जीवनसत्व असतात, तर जास्त प्रमाणातच असतात ते, आयर्न, मॅग्नेशियम, कॉपर हे खूप प्रमाणात असतात. त्याचबरोबर आहे ना फायबर खूप जास्त प्रमाणात असतात. तर असे हे केळफूल आहे ना, तर असे भरपूर असे फायदे असलेलं हे केळफूल आहे ना आपण आपल्या जेवणामध्ये घेतलं पाहिजेत, खाल्लं पाहिजेत आणि मुलांना पण आपल्या खाऊ घातलं पाहिजे. त्याची चव सर्वांनाच कळली पाहिजे कशी असते आणि सगळ्यांनाच फायदे झाले अस झाले पाहिजे. तर आता हे केळफूल आहे ना पूर्ण माझं चिरून झालं आहे, फुलं पण चिरून घेतले. तर आता या पाण्यामध्ये ना मी मीठ टाकलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर हे सर्व फुलं आहे ना आपण कापलेले ते पाण्यात टाकायचे. तर हे कमीत कमी ना चार ते पाच तास आहे ना पाण्यामध्ये असेच ठेवायचे. तर सकाळी जर भाजी करायची असली ना आपल्याला तर संध्याकाळीच त्याची तयारी करून ठेवायची आणि संध्याकाळी जर करायची असली ना सकाळीच तयारी करून ठेवायची असती, तर भाजी लवकर होते. तर हे बघा इतकी घाण काढली मी ती. तर अशा प्रकारे ना ती सर्व घाण निघते, तर ती काढून टाकली आहे. तर आता आहे ना मी हे जे भिजत ठेवले ना फुलं हे संध्याकाळपर्यंत ठेवणार आहे आणि याची भाजी ना संध्याकाळी बनवणार आहे. तर आपले ना आता पाच तास झाले चांगले. तर हे बघा हे फुलं किती छान असे टवटवीत झाले. तर याचा आहे ना सर्व चिकटपणा आहे ना हा निघून जातो. जर चार ते पाच ठेवल्यानं तास आपण जर पाण्यात ठेवलं ना तर तर दोन पाण्यानं आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आता कुकरमध्ये ना पा भाजी टाकते ती आणि त्याम ते बुडल ना इतपतच पाणी टाकायचं आहे, आपली भाजी जेवढी बुडल तेवढंच. आणि याचे आहे ना तीन शिट्ट्या करून घ्यायचे आहे आपल्याला. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, मिठाने ना चव छान येते.
तर यामध्ये ना आपण तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ टाकू शकतो. तर मी मुगाची डाळ आहे ना भिजत ठेवली होती, तुरीची डाळ नाही टाकत पण मुगाची डाळ टाकणार आहे मी. तर याच्या आहे ना आता आपण तीन शिट्ट्या होऊ देऊ. तर शिट्ट्या होईपर्यंत आहे ना मी कांदा कापून घेते, तर पुढची तयारी करून घेते लगेच. तर कुकरच्या आहे ना तीन शिट्ट्या झाल्या आहे. आता आपण कुकर आहे ना थंड होऊ देऊ, त्यानंतरच झाकण खोलून बघू. तर हे बघा खूप छान अशी आपली भाजी ना उकडली आहे. तर आता आहे ना फक्त परतून घ्यायची ही भाजी, करायला खूप सोपी आहे आणि क केल्यानंतर चवीला तर एक नंबरच आहे, खूप छान लागते. तर हे बघा सर्व मी पाणी निथरून घेते आता. तर प एका ताटामध्ये ना सर्व भाजी काढून घेते, म्हणजे आपल्याला ना फक्त परतायचीच राहील आणि सोपी जाईल पुढं भाजी करायला. तर भाजी उकाडल्यानंतर तर आता आहे ना ही सर्व भाजी मी काढून घेते. तर आता आहे ना कढईत गरम करायला ठेवली चुलीवरती, त्यामध्ये मी दोन वगळ्या तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापलं आहे. तर तेलामध्ये ना आता एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकते. जिरे मोहरी चांगली तडतडू दिली की त्यामध्ये ना सक आग म्हणजे लसूण टाकायचा आहे. पाच सहा पाकळ्या लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला तळून घ्यायचा आहे आता आपल्याला. तर लसूण जिरे मोहरी चांगली लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत मऊसूत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मग त्यामध्ये ना कचकच लागत नाही, छान कांदा लागतो, दाताखाली छान येतो. तर चांगला परतून घेऊ आपण आता. तर हे बघा आता कांदा पण माझा थोडा लालसर होता, कांदा पण चांगला असा लालसर झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कांदा परातला आहे. कांदा परातल्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. लाल तिखट टाकायचं आहे, दोन चमचे टाकलं आहे मी, थोडं तिखटच लागतं आम्हाला त्यामुळं. आणि एक चमचा आहे ना कांदा लसूण मसाला टाकला आहे, त्याने चव छान येते. तर एवढे मसाले ना आता आपण चांगले परतून घेऊ. कांद्या कांद्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तर त्यानंतर आहे ना आता आपण जे उकडवलेलं केळफूल आहे ते टाकायचं आहे. तर पूर्ण आपण आता केळफूल टाकून देऊ, त्यामध्ये चांगलं परतून घेतलं. त्यानंतर मी जी मुगाची डाळ भिजत घातली होती ना ती टाकायची आहे. ती टाकल्यानंतर चांगलं परतून घेऊ आता आपण. तर जेवढं परतावशाल आणि तेवढं चांगलं लागतं खायला, म्हणजे त्यामधलं थोडंसं पाणी असतं ना ते जळून जातं, त्यामुळं कळ कडवटपणा असा येत नाही, असं तुरटपणा. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गूळ पण टाकू शकतात. तर छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आहे ना मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकते. मीठ अगोदर पण टाकलेलं आहे, त्यानंतर पण टाकते थोडंसं. तर ही भाजी ना सगळ्यांनाच खूप अशी आवडली. तर हे बघा चवीनुसार मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर परत परतून घ्यायचं आहे, कारण मिठामुळं थोडंसं पाणी सुटतं ना, तर पाणी जळेपर्यंत आहे ना छान असं परतून घ्यायचं. तर त्यानंतर आहे ना थोडीशी अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. खूप छान असा सुगंध सुटला आहे भाजीचा. तर कशी वाटली रेसिपी तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हे बघा, अशा प्रकारची भाजी तयार झाली. तर छान अशी भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.